निबर पडलो बघा, हाताला माखलं, इथं घसरून पडले. तर नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. दररोज जसं आपण सकाळी ट्रेकला येतो शेताकडे फिरायला, आज पण आलो होतो. पण आजचा व्ह्यू जरा वेगळाच आहे, कारण आजचं जे वातावरण आहे ते खूप छान आहे. म्हणजे स्वर्गापेक्षाही सुंदर आमचं गाव हे ज्या पद्धतीने म्हटलं जातं ना, ते खरं खरंच आज दिसते आपल्याला. तर चला मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसं केलं <clears throat> तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. मागं डोंगर, वरती खाली धुकट आहे. तर अजून आपण आपल्या टेकडीवर जाणार आहे आणि तिथून तुम्हाला हा नजारा दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनलला पुन्हा एकदा चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर सकाळी सकाळी शेताकडे आल्यानंतर हा नजारा पाहायला भेटला आपल्याला. हे आपला येशीचा डोंगर आहे आणि हे धुकट आहे. हे वाहणारे धबधबे आहेत आणि नजारा तसा एकच नंबर आहे. तर चला अजून आपण वरच्या शेताकडे पण आज जायचं आपल्याला, शेळीला पाला पण आणायचा. तिकडनं वरतून आपल्याला कसा नजारा दिसतोय ते तुम्हाला पाहायला भेटलंच. तेव्हा देवतुरडा छानपैकी फुललेला आहे. पाऊस बऱ्यापैकी थांबलाय तेव्हा आणि मस्त असं वातावरण तयार झालंय.
तर आता आपण शेताकडची जी टेकडी आपली त्याच्या डोंगरावरती आलेलो आहे. आणि हे गवत बघा, सकाळ सकाळी दव बिंदू पडलेले त्याच्यावरती. आणि तिथून जर आपण बघितलं समोर आपला गावचा जो समोर डोंगर आहे त्याला धुकं आलेलं आहे. ते धुकं इतकं सुंदर आहे मित्रांनो, ते एकदम खास नजर आहे. आता कळसुबाई शिखर इकडे बघा, हे धुक्यामध्ये कळसुबाई शिखर आहे इथं आणि वरतून खूपच भारी नजारा आहे.
जर आपण आता कळसुबाई शिखराकडे फिरायला आला मित्रांनो तर खूप भारी आपल्याला न- न- नजारा दिसत. आणि इकडं मागच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर इकडे वारंघुशी गाव आहे. हे बघा, तिकडं पण खाली धुकं आहे. आपण टेकडीच्या वरती आले, टेकडीच्या खाली धुकं आहे. एकदम सुंदर असा नैसर्गिक नजारा आज आपल्याला पाहायला भेटलाय. हे बघा, इक- इकडं वारंघुशी गाव आहे आणि इथं वारंघुशी फाटा आहे. हे बघा, हा वारंघुशी फाटा आणि मस्तपैकी धुकं वगैरे छान आहे. आजचं वातावरण क्लिअर आहे, कारण पाऊस उघडलाय आज. कालपर्यंत पाऊस होता आणि आजचं वातावरण तसं खूपच छान आहे. एकदम सकाळ सकाळचं प्रसन्न करणारं हे वातावरण. आणि आपण अजून टेकडीच्या थोडं खाली होतो, अजून आपण टेकडीच्या वरती जाऊ. या का इथं आसपास इथं घायपत आहे. घायपत तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो. घायपताचा उपयोग पण मी सांगितलेला व्हिडिओ, त्याचा पण आपला एक ब्लॉग आहे, तो नक्कीच बघा मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन. हे बघा, हे झाडापर्यंत आपली शेवटचं टोक आहे टेकडीचं, त्या शेवटच्या टोकावर जायचं आहे आपल्याला. तर आता सप्टेंबर महिन्यात चालू होईल मित्रांनो. त्याच्या अगोदरच हा गवत खूप वाढलेलं आहे सध्या, कारण आता जनावरे खूप कमी, गुरं सध्या कमी आहेत. गावातले जे दोन गुरांचे गायींचे कळप आहेत ते कोकणामध्ये चारण्यासाठी गेलेत. आता ते आल्यानंतर इथं आणि मैदान होणार आहे आपल्याला. चला, या झाडापर्यंत जाऊ आपण आणि वरतून जो नजारा दिसणार आहे तो एक अप्रतिम असणार आहे. आपण शेवटी फायनली वर टेकडीच्या एकदम शेवटच्या टोकाला आहोत. हे बघा, हे गवत आहे. ह्या गवताचा चहा एक नंबर होतो मित्रांनो. आणि इकडनं समोर तुम्हाला भंडारदरा पण इथून या टेकडीवरून एक्सप्लोर म्हणजे बघायला भेटणार आहे. भंडारदरा असेल, वाकी डॅम असेल, कळसुबाई शिखर असेल, वारंघुशी बारी, हे सर्व इथून ह्या टेकडीवरतून बघायला भेटतात. ट्रेकिंगसाठी खूप छान टेकडी, एकदम जास्त काही अवघडत नाही, एकदम सोप्या ट्रेकिंगसाठी तुम्हाला जर यायचं असेल तर ही टेकडीवरतून एकदम तुम्ही येऊ येऊ शकता. वाकी डॅम आहे इथं. इकडे समोर धुकं आहे आणि तिथं भंडारदरा धरण आहे मित्रांनो. धुकं क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला ते बघायला भेटेल मित्रांनो. अरे वा, ह्या नजाराचा आनंद घ्या तोपर्यंत तुम्ही.
तर आपण टेकडीच्या सर्वात उंचावरती आलेलो आहे. हे धुकं आपल्या खाली. एवढा भारी नजारा मित्रांनो कुठंच पाहायला भेटणार नाही आपल्याला. कळसुबाई शिखरावरून आपल्याला नजारा बघायला भेटतो, तोच आज आपल्या शेतातून आपल्याला बघायला भेटलाय. कारण पाऊस उघडलाय, वातावरण खूप छान आहे, निसर्ग एकदम खुल्ला आहे आणि हे त्यामधलं हे वातावरण. तर चला मित्रांनो, या कधी आमच्याकडं या निसर्गाचा आनंद घ्यायला. तर खूप सुन सुंदर असं तुम्हाला भंडारदरा इकडं समोर दिसत असेल, पण तो तिथं धुकट खाली असल्यामुळे आपल्याला दिसणार नाही. धुकट सोडून निवळ झालं का आपल्याला नक्की भंडारदरा दिसेल. इथं चिचोंडीचं कॉलेज आहे खाली, इकडं वाकीचा डॅम आहे आणि मागं वारंघुशीचा डोंगर आहे, वारंघुशी गाव आहे मागं. आणि आपलं गाव इकडं मागं पेंडशेत. हे बघा, इथं हे समोर दिसतं ते आपलं गाव. हे आमची पर्वतरांग, कळसुबाई शिखराचा डोंगर. धुक्यामुळं कळसुबाई शिखर तुम्हाला दिसणार नाही. थोडं वेळ आपण थांबूयात, कळसुबाई शिखर नक्कीच आपल्याला दिसेल. आणि मागच सूर्य निघालेला आहे. तर चला अजून तुम्हाला छानपैकी नजारा काढतो, थोडीशी रील बनवतो.
मग थोडा वेळ थांबून तिथंच आपण कॅमेरा स्टॉप आपला जो कॅमेरा आहे तो लावला आणि ढगांची जी हालचाल आहे ती कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा आपण प्रयत्न केला मोबाईलमध्ये आपल्या. तर एकदम सुंदर अशी हालचाल होती मित्रांनो. मग आपण कॅमेरा लावून करायचं काय, तर आपण पण थोडं या निसर्गाचा अनुभव घेतला. आपलं धुकं एकदम आपल्या डोक्याजवळ आलं होतं, आता खालतून जे वरती आलं होतं आसपास सर्व धुकं धुकं झालं होतं मित्रांनो. हे बघा एकदम धुकं जे पळतं ते आपल्या स्टॉप वॉच मोबाईलमध्ये जो कॅमेरा आहे तो ऑप्शन त्याच्यामध्ये. मग मस्तपैकी उभं राहून त्या धुकं त्याचं निरीक्षण करत राहिलो मित्रांनो. एकदम छान असं सकाळचं वातावरण होतं, मन एकदम प्रसन्न होत होतं मित्रांनो. तुम्हालाही जर असा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओला कॉमेंट करा, इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तुम्हाला यायचं असेल कळसुबाई ट्रेकिंगसाठी, असा नजारा बघायचा असेल तुम्हाला तर नक्की कॉमेंट करा, मेसेज करा. नक्कीच ट्रेकिंग तुम्हाला या असा नजारा तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. सुंदर असं गायडन्स भेटेल मित्रांनो आपल्याकडनं. एकदम ही धुक्याची जी हालचाल आहे मित्रांनो ती कॅमेऱ्यात मोबाईलमध्ये कैद करण्याचा आपण प्रयत्न केला. हे बघा इकडं समोर भंडारदरा धरण दिसतंय आता आपल्याला. हे बघा भंडारदरा धरण आहे आणि इथं चिचोंडीचं विखे पाटलांचं कॉलेज आहे इथं खाली आहे बघा. सुंदर नजारा.
भारी आणि सुंदर अशा निसर्गाचा आपण सकाळी सकाळी आनंद घेतला आज. तर तुम्हाला पण यायचं असेल तर नक्की कॉमेंट करा आणि या एक दिवस आमच्या गावाला फिरायला मित्रांनो. समोरच कळसुबाई शिखर आहे, पाठीमागं भंडारदरा धरण आहे, एकदम भारी असा व्ह्यू आहे. हे टेकडीवरचं शेवटचं झाड खूपच भारी. खाली आपली भात शेती आहे बघा, हे हे झाप आहे, इथं भात शेती आपली सगळे हे आपला. आणि मागं जो असतो तो आमचं पेंडशेत गाव. तर आम्ही पेंडशेत गावच्या खूप लांब आलो आहे आता मी. इकडं मागं या टेकडीच्या पाठीमागं तुम्ही बघितलं तिकडे वारंघुशी गाव आहे. तर चला मित्रांनो जाऊयात आता शेताकडे खाली. तुम्हाला हा न नजारा, हा निसर्ग कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, आपले सपोर्ट करा मित्रांनो. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता ट्रेकिंगचे असतील, जंगलातील वनस्पती असतील, औषधी काही रानभाज्या असतील, या सर्वांचीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो. तर तुम्ही सपोर्ट असाच करत राहिला, चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत राहिला तर अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चला मित्रांनो जाऊयात आता खाली शेताकडे, भात शेती दाखवतो तुम्हाला. या टेकडीवरून खूप असा उतार आहे खाली जायला, बघा पायी सटकत आहे ती.
कारण आता जनावर नाही, नाहीतर गुरं जर असली तर इथनं हा चारा आहे इतका वाढलाय. कारण वरती आहे ना आता शेळी जनावर काही येत नाही, कारण इकडे ना हे फॉरेस्ट आहे, ह्या घायपाताच्या तिकडे ना फॉरेस्टचा एरिया आहे, फॉरेस्ट. त्याच्यामुळे ना इकडं बिबट्या भरपूर आहे. बिबट्या इकडं जर शेळ्या आल्या तर एखाद तरी शेळी संपवतोच. त्याच्यामुळे इकडे शेळ्यावाली येत नाही, त्याच्यामुळे ही अडचण तुडवली जात नाही हे गवत. त्याच्यामुळं भरपूर सारं अडचण आहे इकडं. बघा हे इथून इकडे ना फॉरेस्ट आहे आणि इथून इकडं आपलं शेत आहे. तर चला आपण आपल्या आपल्या शेतात आहे, फॉरेस्टमध्ये काही नाही. जाऊयात आता खाली आपल्या शेत जमिनी बघायला. तर हे बघा इथं चाईचा मोहर आहे. थोड्याच चार पाच ते आठ दिवसात तो फुलवेल, पण मस्त चाईचा बहार आलाय. तर हे घनदाट जे फॉरेस्ट तुम्ही पाहताय हे फॉरेस्ट नसून हे आपल्या मालकीचे झाड सगळे. भरपूर सारं आपल्या मालकीचं जंगल आहे मित्रांनो. आपण कधी हे तोडत नाही. सगळे हिरड सादळा सगळी ही झाडं आहेत. <clears throat> मध्ये मध्ये बांबू पण लावलेत आपण, हे बघा. आणि भरपूर सारं घनदाट जंगल आहे, भरपूर सावली, भरपूर पाला पाचोळा खाली पडलेला आहे, कुजलेला आहे काही. याच्यामध्ये आपण आता नवीन प्रयोग केलेला आहे. फणसाची झाडं भरपूर लावली आहेत. गेल्या वर्षी जे फणसाची झाडं लावली होती ते कितपत वाढलेत हे आता आपल्याला पाहिजे. त्यासाठी आपण रस्ता सोडून या झाडांमध्ये आलोय. बर पडलो बघा, हाताला माखलं, इथं घसरून पडले. लय बेकार असं लय जपून चालायला लागतं, कारण पाचोळा हा कुजलेला आहे आणि कुजलेल्या पाचोळ्यामुळं काही समजत नाही. तर हे बघा हे जांभळ्याचं झाड आहे, त्याच्या खोडामध्ये एकदम चांगली माती होती, सुपीक म्हणजे गांडूळ खत सारखी माती होती. त्याच्यामध्ये आपण फणसाचे झाड लावले होते. बघा एक दोन तीन चार झाडं एक सोबत बिया लावल्या होत्या. त्या चारही बिया आपल्या एकदम भारी आहेत, एकदम छान फणसाची झाडं तयार झालीत आपले. इकडं बांबू प्लांट आहेत. अजून आपल्याला हे घनदाट जंगल बनवायचे, हिरडीचं झाड आहेत, पण अजूनही आपल्याला झाडं बनवायचे. ते बघा हे फणसाची इथं आहेत. अजून तुम्हाला झाडं दाखवतो मी. भरपूर सारे आपण शंभर एक फणसाचे प्लांट लावले होते. आता त्यात किती शिल्लक आहेत ते आपण आता काही बघू शकत नाही, कारण भरपूर झाडं वेली माजलेत आता, त्याच्यामुळे आपल्याला काही दिसणार नाही. तर चला, यामध्ये भरपूर औषधी वनस्पती, चिचुरडाची झाडं, हे बघा चिचुरडी, बुरशी झाडावरती आलेली.
रस्ता आहे ना तुडवलेलाच नाही, ही गुरांची वाटे पण गुरच येत नाही इकडं. आता गुरं राहिली नाही, जे आहे ते वरती येत नाही, त्याच्यामुळं ग भरपूर घनदाट असं आपलं झाडी तयार झाली इथं. तर अनुवाचे वेल भरपूर होत्या बघा. हा आणीव पौष्टिक कंद, तुम्हाला याचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती. आणि फणसाची झाडं दाखवायची झाली त्या बघा, इथे एक फणसाचं झाड आहे, इथं एक फणसाचं झाड आहे. अशी भरपूर फणसाची झाडं आपण लावलेत आणि विशेषतः ते सर्वच बऱ्यापैकी जगलेले. शंभर बिया लावले होते आपण, त्यातल्या दहा वीस जरी जगल्या तरी भरपूर आहे. बघा इथं आणीव खोललेलं आहे कोणतरी, तिथं झाड लावलं होतं आपण, पण ते झाड गेलेले. तर आणवाचे भरपूर वेल आहेत आणि फणसाची पण भरपूर झाड लावली आहेत आपण. आणि विशेष करून आपण या वर्षी ह्या आपला जो वनराई आहे ही पेटली होती दुसऱ्या बाजूने, आपण वरती गेलो तिकडं पेटली होती, परंतु आपण विशेष धावपळ करत ही विझवण्याचा प्रयत्न केला आणि ती विझली. त्याच्यामुळं आपली बरीचशी झाडं वाचली या झाडांमध्ये, त्याच्यामुळं आग झाडांपर्यंत पोचली नाही, त्याच्यामुळं आपली झाडं एकदम मस्तपैकी टवटवीतात आणि आता पावसाळ्यात मस्तपैकी फुटले. चला भरपूर सारं कमरा एवढलं गवत इथं आणि याच्यातून आता जाऊ आपण घरी. तर आपला रोजचाच हा शेताकडचा प्रवास आहे. रोजच आपण सकाळी सहाला उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर साडेसहाला घरातून बाहेर निघतो आणि आठ ते नऊ वाजेपर्यंत आपण शेतामध्ये फिरत असतो. त्याच्यामुळं आपला तंदुरुस्त असतो आपण, आपण कधी आजारी पडत नाही, काहीच होत नाही आपल्याला असं, म्हणजे आजारी पडलो असं काही जाणवत नाही. आणि शारीरिक फिटनेस हा खूप छान असतो, त्याच्यामुळं एकदम तंदुरुस्त त्याच्यामुळं. तर आता पाऊस नाही आला, पण आपण छत्री आणली होती, ती छत्री इथं अटकावून ठेवली होती, ती छत्री घेऊ. थोडं भाताकडं लक्ष देऊ, भात कसं काय आता. भात हे हळ भात आहे, शतक नावाचं हे हळ भात या वर्षी लावलं आपण आणि त्याचा कसा काय उतार आहे तो ह्या वर्षी पाहायला लागला आपल्याला. बघा इथनं पण भरपूर सारे आपण झाडं लावली होती, फणसाची झाडं आहेत आपल्याकडे. हे बघा इथं सगळ्याच आपण आसपास जेवढं आपल्या शक्य होईल तेवढं आपण फणसाच्या बिया, आपल्या घरी भरपूर फणसाची मोठमोठी झाड आहेत, त्याच्या बिया आपण आपल्या शेतातच टाकत असतोय. ते भात भरपूर सारं निंदाण आहे इथं, निंदायला आले. आणि हे हळ भात आहे, त्याच्यामुळं पोटऱ्यात पण आलं असं भात आहे ना, लवकर पोटऱ्यात येतं निसवायला, एकशे वीस दिवसाचं असतं हे. तर अजून तर काही ते पोटऱ्यात आल्यासारखं जाणवत आहे आपल्याला, जवळजवळ आहे ना हे. हे बघा भरपूर भारी झाले भात आणि थोड्या दिवसामध्ये याला पोटरी येणार आहे. चला असं आहे आपलं छानपैकी भात.
मित्रांनो, अशी होती आपली वनराई, असं भात क्षेत्र आपलं आणि अशी आपली फणसाची लावलेली झाडं आणि त्यापेक्षाही सुंदर म्हणजे आपला निसर्ग. सकाळ सकाळी जे निसर्गाचं आपलं आज दर्शन झालं, जो नजारा आपल्याला पाहायला भेटला तो नजारा जर तुम्हाला बघायचा असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करा, कॉन्टॅक्ट करा, इंस्टाला जाऊन मेसेज करा. तुम्हाला जर कळसुबाई शिखर आणि येशीचा डोंगर, भंडारदरा असे ट्रेकिंग पॉईंट करायचे असतील, ट्रेकिंगला यायचं असेल सह्याद्रीमध्ये तर नक्कीच मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, इंस्टाला फॉलो करा आणि चा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, त्याच जोशात तोच निसर्ग आपला आणि रानभाज्यांच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. धन्यवाद मित्रांनो.